मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण अ, बीड लोकसभेच्या अनुषंगाने आज अ, आपण अ, बातचीत करणार आहोत. नेमकं या बीड लोकसभेच्या उमेदवाराविषयी अ, जनमत काय आहे हे देखील पाहण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. आपल्यासोबत काही अ, नागरिक जोडले गेले आहेत. नेमकं त्यांना या लोकसभा उमेदवाराविषयी महाविकास आघाडी, अ, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी आणि इतर उमेदवाराविषयी नेमकं अ, यांना काय वाटतंय हे आपण आज पाहणार आहोत. अ, कसं पाहताय, अ, महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार अ, जाहीर झालेले आहेत, ते अ, त्याविषयी आपल्याला अ, आपलं काय मत आहे?
हा लोकतांत्रिक अ, सण आहे. लोकतंत्राचा ह्या भारत देशाचा सर्वात मोठा लोकतांत्रिक सण आहे आणि या सणाचं जे उमेदवार बीड जिल्ह्यामध्ये देखील उत्साहाने साजरा होण्याच्या तयारीत आहे आणि अ, ज्याचा ज्या या सणामध्ये जे जे उमेदवार सहभागी आहेत त्यांचं स्वागत आहे. परंतु या बीड जिल्हा हा एकदम अ, मागासलेला जिल्हा आहे. बीड जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. बीड जिल्हा हा अ, मागासपणा असून याकडे आजपर्यंत ज्या उमेदवाराने अ, दहा वर्षापासून जे उमेदवार राहिलेले आहेत माननीय प्रीतमताई मुंडे यांनी याकडे बिलकुल या प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही. म्हणून यांच्या कामं असतील, यांचा जो विकास निधीचा फंड असेल या विषयावरती एकही रुपया खर्च केलेला नाही. ग्रामीण भागात त्यांचा बिलकुल संपर्क राहिलेला नाही. म्हणून येथील बीड जिल्ह्यातील लोक या चालू खासदारांवरती बेहद अम, बिलकुल नाराज आहेत. त्यांच्या त्यांच्या त्यांच्याप्रती बिलकुल देखील सहानुभूती नाही आहे. परंतु जे अ, इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याविषयीचा जर धरलं तर हे एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे आणि हा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन एक अ, व्यावसायिक बनलेला आहे आणि या याला कसलीही याच्या घराण्याला राजकीय अ, वारसा नसताना देखील त्याला आपण एक अ, उमेदवार म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये उभा राहिलेले आहेत. त्याबद्दल त्यांच्या त्यांच्याविषयीची सहानुभूती लोकांमध्ये साहजिकच आहे. परंतु येणारा काळ हा नक्कीच बीड जिल्ह्यातील जो विकासावरती मुद्द्या मुद्द्यावरती काम करण्याचा प्रयत्न करेल त्या उमेदवाराला निवडून देण्याचं काम हा बीड जिल्हा करेल. अ, जो केंद्रातून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये व्यवसाय, उद्योग, रेल्वे हे विषय अ, मार्गी लागायला पाहिजे होते. पाठीमागील केंद्रातही सत्ता असताना, राज्यातही सत्ता असताना या गोष्टी कधीही मार्गी लागलेल्या नाहीत. परंतु शाळा असेल, दवाखाने असतील, दवाखान्यांच्या बिल्डिंगा बांधल्या गेल्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये, परंतु या चराटासारख्या या गावामध्ये त्याला लाईट जोडली नाही म्हणून त्या बिल्डिंगमध्ये डॉक्टर डॉक्टर बसत नाही, स्टाफ बसत नाही. ही वा लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्या बिल्डिंग बांधल्या तरी कशासाठी, की फक्त गुत्तेदार पोसण्यासाठी का जनतेच्या सेवेसाठी? असे खूप असे काही प्रश्न आहेत. या खासदारांनी कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही.
नक्कीच तुम्ही अ, या अ, चालू खासदाराविषयी बोलला आहात, परंतु आता भाजपने उमेदवार बदलला आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारावर देखील अ, मोठ्या प्रमाणावर आरोप केले जात आहे की गेल्या वेळेस त्यांना साडेपाच हजार मतदान झालं होतं, साडेपाच लाख मतदान त्यांना झालं होतं, परंतु ते पुन्हा या मतदाराकडं त्यांनी डुंकून सुद्धाही पाह पाहिलं नाही असा देखील आरोप त्यांच्यावरती होतोय.
साडेपाच लाख.
याकडे तुम्ही कसं पाहाल?
भारतीय जनता पार्टीने उमेदवार बदलला आहे, पक्ष बदललेला नाही. भारतीय जनता पार्टीनं उमेदवार बदलला आहे, विचारसरणी बदललेली नाही. भारतीय जनता पार्टीने उमेदवार बदलला आहे, काम करण्याची पद्धत बदललेली नाही. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जी हुकुमशाहीची पद्धत आहे, जरी कोणताही देव जरी उमेदवार आला तरी त्यांना दिल्लीमधून जे फूक मारतील तेच इथं हुस करणार आहेत. त्यामुळे उभं उमेदवार बदलल्यापासून एवढं काही फरक पडणार नाही आहे. जनता नाराज आहे तर नाराजच आहे. त्यांच्या देखील काळात कधी मंत्रीच होत्या, कधी पालकमंत्री होत्या, त्या काळात देखील या बीड जिल्ह्यानं घोटाळखोरांचं तोंड बघितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आपल्याला काही बोलण्याचं नाही. राहिला प्रश्न दुसऱ्या उमेदवारांचा इंडिया आघाडीच्या, तर त्या इंडिया आघाडीच्या उमेदवारांवरती नाव ठेवण्याचं काही ते खासदार नव्हते, ते काही आमदार नव्हते, ते उमेदवार हे पक्षा पक्षामध्ये म्हणजे एक निवडणुकीला उभं राहिले, साडेपाच लाख लोकांनी मतदान टाकलं त्यांना, हा त्यांचा चांगली गोष्ट आहे. परंतु त्याच्यानंतर काही पद नसताना, काही नसताना जनतेमध्ये त्यांना काय घेऊन जायचं होतं की मी हरलो, मला लोकांनी स्वीकारलं नाही म्हणून मी जायचं होतं का? तरीही आता यावेळेस देखील त्यांना काम करण्याची संधी भेटावी अशी यासाठी आता ते फिरतायत आणि नक्कीच या बीड जिल्ह्याची लोकं त्याला काम करण्याची संधी देतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच सध्या बीडमध्ये मराठा आरक्षण.